ओम उमा महेश्वराय नमः. आपल्या हिंदू धर्मामध्ये हरतालिकेचं व्रत महिला आवर्जून करतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी हरतालिकेचं व्रत किंवा हरतालिकेचं पूजन करण्याची परंपरा आहे. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील म्हणजे यंदाची हरतालिका सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. दरवर्षी गणपती बाप्पा बसण्याच्या एक दिवस अगोदर आपण हरतालिकेचं व्रत करत असतो. हे व्रत महिला करतात, कुमारिका देखील करतात, सौभाग्यवती महिला करतात. कुमारिका आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा याच्यासाठी हे व्रत करतात आणि सौभाग्यवती महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं याच्यासाठी हरतालिकेचं व्रत करत असतात. हरतालिकेचं व्रत करताना समजा एखादी महिला गरोदर असेल, एखाद्या महिलेला मासिक पाळी असेल तर आम्ही हे व्रत करायचं की नाही, गर्भवती महिलांनी उपवास करायचा की नाही, त्याचबरोबर शिवलिंगाची पूजा करायची की नाही, असे प्रश्न तुमच्या मनात तयार झालेले असते. किंवा काहींना सूतक असेल तर अशा स्थितीमध्ये आम्ही हरतालिकेचं व्रत कसं करायचं, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की गर्भवती महिलांनी उपवास कसा करायचा, शिवलिंगाची पूजा करावी की नाही. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत मिळेल आणि तुमच्या मनात जे काही प्रश्न तयार झालेले आहे त्यांची उत्तरं देखील तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो पार्वती पतये असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिकेच्या व्रताची सुरुवात माता पार्वतीने केली होती. हे व्रत माता पार्वती आणि भगवान शंकर या दोघांना समर्पित आहे. हरतालिकेचं व्रत तसं करायला थोडंसं कठोर आहे, कारण काही ठिकाणी हे व्रत निर्जल केलं जातं आणि शक्यतो या दिवशी कंदमुळं खाऊन फलाहार करून हे व्रत करायचं असतं. त्यामुळे या उपवासाला साबुदाण्याची खिचडी आपल्याला खाता येत नाही किंवा इतर काही तळलेले पदार्थ असतील ते आपल्याला या उपवासाला खाता येत नाही. शक्यतो या उपवासाला फलाहारच केला जातो. निर्जल उपवास क्वचित महिला करतात, पण शक्यतो फलाहार करूनच कंदमुळं खाऊन रताळं खाऊन हा उपवास केला जातो. त्यामुळेच हा उपवास थोडा कठोर आहे आणि सकाळ संध्याकाळ अशा दोन्ही टाईम हा उपवास करायचा असतो. आता समजा तुम्हाला प्रेग्नेन्सी असेल, तुम्हाला त्रास होत असेल तर उपवास करताना डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घ्यायचा आहे, कारण या उपवासाला आपण कोणताही तिखट पदार्थ किंवा साबुदाण्याची खिचडी खात नाही. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो या उपवासाला फलाहारच केला जातो आणि बऱ्याच ठिकाणी तर हा उपवास निर्जलच केला जातो. तुम्ही गर्भवती असाल किंवा तुमची नुकतीच डिलिव्हरी झालेली असेल तर तुम्ही हा उपवास करताना डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपण नुसता फलाहार करतो तर फळं ही गोड असतात, आंबट असतात, त्यामुळे आपली ॲसिडिटी वाढते आणि आपल्याला डोकेदुखीचा, मळमळीचा, उलटीचा त्रास होऊ शकतो. म्हणून हा उपवास करताना तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. आणि पूर्णपणे तुम्ही जर निर्जल उपवास केला, एकभुक्त राहिला तर त्याने देखील तुम्हाला त्रास होईल, त्याने देखील तुमची ॲसिडिटी वाढेल आणि त्याचा परिणाम आपल्या बाळावर व्हायला नको. त्यामुळे तब्येत महत्त्वाची आहे. हरतालिकेचा उपवास करताना डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेणं महत्त्वाचं आहे. मासिक पाळी असेल किंवा सुतक असेल तर तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, हरतालिकेची पूजा तुम्हाला करता येणार नाही. आता राहिला विषय गर्भवती महिलांचा. गर्भवती महिलांनी पूजा करायची की नाही, कारण हरतालिकेचं व्रत आपण जेव्हा करतो तर त्या पूजेमध्ये आपण आपल्या हाताने मातीचं शिवलिंग तयार करतो आणि त्याच्यावरती पत्री अर्पण करून अशा पद्धतीने आपण ती पूजा करत असतो. या दिवशी वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग तयार करण्याची परंपरा आहे. हाताने आपण जे पार्थिव शिवलिंग तयार करतो त्याचीच आपण पूजा करत असतो. या दिवशी कोणत्याही मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा केली जात नाही. मग आता गर्भवती महिलांनी ही पूजा करायची की नाही, तर बघा, शक्यतो गर्भवती महिला महादेवाच्या मंदिरात जात नाही, पण जे सुरुवातीचे तीन महिने असतात, तीन महिन्यांपर्यंत तुमची प्रेग्नेन्सी आहे तर तुम्ही तीन महिन्यांपर्यंत असाल प्रेग्नेन्सी तुमची, दुसरा महिना असेल, पहिला महिना असेल किंवा तिसरा महिना असेल तर तुम्ही ही पूजा करू शकता. तीन महिन्यांपेक्षा जास्त दिवस जर तुमची प्रेग्नेन्सी झालेली असेल, तुम्हाला चौथा, पाचवा, सातवा, नववा असा महिना चालू असेल तर तुम्हाला मात्र ही पूजा करता येणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे आणि मनोभावे मनातूनच महादेवाला नमस्कार करायचा आहे. दिवसभर तुम्ही देवाचं नामस्मरण करा, नामजप करा, पण तुम्ही मात्र प्रत्यक्षात शिवलिंगाची पूजा करायची नाही किंवा तुम्ही स्वतः शिवलिंग देखील तयार करायचं नाही. बऱ्याच ठिकाणी गर्भवती असताना तिसऱ्या महिन्यानंतर महादेवाच्या मंदिरात देखील जाऊन दिलं जात नाही. त्याच्यामागे काही शास्त्रीय कारणे असतील. आणि तुमचा खूपच चौथा, पाचवा, सहावा, सातवा असा महिना चालू असेल तर त्यावेळेस त्या महिलेला उठण्या बसण्याला देखील त्रास होतो, पूजेमध्ये थोडं जास्त वेळ बसावं लागतं, त्यामुळे तिला त्रास व्हायला नको या हिशोबाने चौथ्या महिन्यापासून तुमची जर प्रेग्नेन्सी असेल, चौथा असेल, पाचवा असेल तर तुम्ही शक्यतो पूजा करायचीच नाही, फक्त उपवास करा. उपवास करताना देखील डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. आता सुतक असेल, मासिक पाळी असेल तर तेव्हा आपण कोणतीही पूजा अर्चा करत नाही, त्यामुळे तेव्हाही तुम्हाला पूजा करता येणार नाही, फक्त उपवास करायचा आहे. उपवास करताना कोणताही उपवास तुम्ही करत असाल तर त्या दिवशी दुपारी झोपायचं नाही, त्याऐवजी तुम्ही देवाचं नामस्मरण करा, भजन म्हणा, कीर्तन ऐका किंवा तुम्ही मोबाईलवरती भजन कीर्तन ऐकू शकता किंवा कुठल्याही कामात स्वतःला व्यस्त करून घ्या, पण उपवास असताना त्या दिवशी दुपारी झोपायचं नाही. म्हणजे आपण जो काही उपवास करतो त्याचं पूर्ण फळ आपल्याला नक्की मिळतं. गर्भवती असताना तुम्ही जर उपवास करायचा विचार करत असाल तर त्याच्या आदल्या दिवशी सात्विक आहार घ्या, पोटभर जेवण करा, जास्त उपाशी राहू नका. उपवासाच्या दिवशी देखील तुम्ही चांगली फळे खा, जास्त आंबट चिंबट फळे खाऊ नका, म्हणजे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही.
बऱ्याच ठिकाणी या उपवासाला रताळं खाल्ली जातात, पण रताळं हे उष्ण असतं, उष्ण गुणधर्म असल्यामुळे तुमच्या बाळावर त्याचा परिणाम व्हायला नको म्हणून गर्भवती महिलांनी शक्यतो रताळं खाऊ नका. बाकी तुम्ही सफरचंद खा, केळी खा, इतर तुम्हाला जी फळं आवडत असतील ती खा, पण शक्यतो गर्भवती असाल तर या वर्षीच्या हरतालिकेला तुम्ही रताळं खाऊ नका. तुमची डिलिव्हरी नुकतीच झालेली असाल, तुम्ही नवीनच आई बनलेले असाल तर तुम्ही देखील या दिवशी रताळं खाऊ नका, कारण कोणतीही डिलिव्हरी असेल तर आपल्याला टाके पडलेले असतात, नॉर्मल असेल किंवा सी सेक्शन असेल तर तेव्हा टाके पडलेले असतात. रताळं खाल्ल्यामुळे आपल्या टाक्यांना त्रास होऊ शकतो, आपल्याला त्रास जाणवतो त्यामुळे त्यामुळे गर्भवती महिला असतील किंवा नुकत्याच आई झालेल्या महिला असतील त्यांनी देखील या वर्षीच्या हरतालिकेला रताळं खाण्याचं टाळायचं आहे. तिसऱ्या महिन्यापेक्षा जास्त महिना तुम्हाला चालू असेल तर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करता येणार नाही किंवा हाताने शिवलिंग तयार करता येणार नाही. पण नाराज होण्याचं कारण नाही, तुम्ही हरतालिकेच्या व्रताची कथा मात्र वाचू शकता. महादेवाची आरती करायची आहे, फक्त तुम्ही प्रत्यक्ष स्वरूपात पूजा करायची नाही. घरातच तुम्ही हरतालिकेच्या व्रताची कथा वाचा, आरती करा आणि त्यानंतर तुम्ही दिवसभर उपवास करा. दिवसभर ओम नमो पार्वती पतये किंवा ओम उमा महेश्वराय नमः यापैकी कुठल्याही एका मंत्राचा जप सुरू ठेवा. नक्कीच उपवासाचं तुम्हाला चांगलं फळ मिळेल आणि त्यामुळे तुमच्या बाळाला देखील चांगले संस्कार मिळतील. पणातील पहिले तीन महिने खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे तुम्ही जास्त उपाशी राहू नका, त्यामुळे तुमच्या पोटातील बाळाला देखील त्रास होऊ शकतो. दर दोन तीन तासांनी तुम्ही काहीतरी खात राहा, निर्जळी उपवास तर अजिबातही करू नका. त्यानंतर या उपवासाला जागरण करण्याची देखील परंपरा आहे, तर गर्भवती महिलांनी जागरण नाही केलं तरी चालेल. या दिवशी भरपूर पाणी प्या. त्याचबरोबर तुमची प्रेग्नन्सी तुम्हाला खूप त्रास होत असेल, कधी कधी गरोदरपणात खूप उलटी मळमळ होते, तर मग तुम्हाला उपवास नसेल झेपत असं वाटतंय तर संध्याकाळी तुम्ही मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करा, शंकर पार्वतीचं मनामध्ये ध्यान करा आणि संध्याकाळी तुम्ही उपवास सोडला तरीही चालेल. शेवटी काय आहे, तब्येत महत्त्वाची आहे. दिवसभराचा उपवास करा, संध्याकाळी गरोदर महिला उपवास सोडू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरोदर महिलांनी उपवास कसा करावा, पूजा करायची की नाही, त्याचबरोबर उपवास संध्याकाळी सोडू शकता का, मासिक पाळी असेल तर उपवास कसा करायचा, सुतक असेल तर काय करायचं, अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमची एखादी मैत्रीण किंवा कोणी नातेवाईक गर्भवती असेल तर तिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.